आमदार देवयानी फरांदे यांची भाषा दर दिवसाला बदलते. त्यांची स्क्रिप्ट कोण लिहून देतं तेच कळत नाही. सभागृहाच्या पटलावर पहिल्या दिवशी माझ्या संबंधाने बोलतात, शिवसेना उबाठाच्या नेत्या सुषमा अंधारे असा उल्लेख करतात. दुसऱ्या दिवशी पत्रकारांशी बोलताना त्या शिवसेनेच्या नेत्या आदरणीय सुषमाताई अंधारे असा उल्लेख करतात. तिसऱ्या दिवशी सभागृहाच्या पटलावर पुन्हा बोलताना त्या गल्लीबोळात लढणाऱ्या नेत्या सुषमा अंधारे असा उल्लेख करतात. मला घोळ कळत नाही की यातलं नेमकं खरं काय. याचा अर्थ देवयानी फरांदेंना आधी आपण विरोधकाला नेता म्हणून चूक केली, आता ती सावरण्यासाठी त्यांना गल्लीबोळात ठरवावं लागेल ठरवावं असं वाटत आहे का? मी गल्लीबोळात काम करते आणि माझं प्रभाव क्षेत्र फार वाढलेलं नसेल तर मग सभागृहाच्या पटलावर सलग तीन दिवस तुम्हाला माझ्या नावावर चर्चा का करावीशी वाटते? तुमचे नेते देवेंद्र फडणवीस यांना मागच्या वर्षीच्या त्याच हिवाळी अधिवेशनामध्ये माझा राजीनामा का मागावासा वाटतो? आणि माझा उल्लेख गल्लीबोळातल्या लढणाऱ्या असा करणार असाल तर तुम्हाला गल्लीबोळातली माणसं कमी प्रतीची वाटतात का? पण याच गल्लीबोळातल्या लोकांच्या मतांवर तुमच्यासारखी माणसं आमदार केली जातात, हे गल्लीबोळातल्या लोकांचे चुकते का? तर मग पुढच्या वेळेला चूक दुरुस्त करावी लागेल.
आमदार देवयानी फरांदेजी यांची भाषा दर दिवसाला बदलते, त्यांची स्क्रिप्ट कोण लिहून देतं तेच कळत नाही. म्हणजे सभागृहाच्या पटलावर पहिल्या दिवशी माझ्या संबंधाने बोलताना त्या म्हणाल्या की शिवसेना उबाठाच्या नेत्या सुषमाताई अंधारे. मग दुसऱ्या दिवशी पत्रकारांशी बोलताना ते असं म्हणाल्या की शिवसेनेच्या आदरणीय सुषमाताई अंधारे. तिसऱ्या दिवशी सभागृहाच्या पटलावर पुन्हा माझ्याबद्दल चर्चा करताना त्या म्हणाल्या की गल्लीबोळात काम करणाऱ्या सुषमा अंधारे. अर्थात त्या गल्लीबोळातल्या म्हणाल्या म्हणून मला वाईट वाटायचं काही कारण नाही, परंतु आपण एखाद्याला नेता वगैरे म्हटलं आणि विरोधकांनी लगेच आपल्या कुणीतरी वरिष्ठांनी चूक लक्षात आणून दिली म्हणून त्याला गल्लीबोळातला ठरवायचा असा काही प्रयत्न आहे का? पण मी गल्लीबोळातला असेल तर मग या संबंधाने पुन्हा दोन प्रश्न निर्माण होतात. त्यातला पहिला की जर मी गल्लीबोळात काम करणारा आहे आणि माझं प्रभाव क्षेत्र फार वाढलेलं नाही तर देवयानीजी सभागृहाच्या पटलावर सलग तीन दिवस तुम्हाला माझी चर्चा का करावीशी वाटते? तुमचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मागच्या हिवाळी अधिवेशनात माझा राजीनामा का मागावासा वाटला? आणि जर दुसरा प्रश्न की गल्लीबोळातली लोकं तुम्हाला इतकी हलक्या आणि कमी प्रतीची वाटत असतील तर मग याच गल्लीबोळातल्या लोकांच्या जीवावर तुम्ही आमदार झालात, त्यांची मते तुम्ही घेतलीत, तुम्हाला गल्लीबोळातल्या लोकांनी मते देऊन चूक केली आहे का? जर ती चूक असेल तर मग त्यांना ती सुधारून घ्यावी लागेल.